नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भन्नाट असा ठेचा बघणार आहोत. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 10-12 कढीपत्त्याचे पाने मिक्सरमध्ये छान गरमरीत दळून घ्यायचे. कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की यामध्ये आपण मिक्सरमधून काढलेला मसाला घालून घेणार आहोत. या तेलामध्ये सर्व मसाला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर हा मसाला परतून घेऊया. मसाला परतत आहे तोपर्यंत आपण हे असे हिरवे वाटाणे घेतलेले आहे. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये गरमरीत असे दळून घ्यायचे आहे. तोपर्यंत मसाला आपला छान असा लालसर झालेला आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा छान परतावा व कांद्यालाही छान चव यावी यासाठी आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून घेतल्यानंतर कांदा छान परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये चिमूटभर हळद घालून घ्यायची आणि हा सर्व मसाला छान परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये मिक्सरमधून काढलेले वाटाणे घालून घ्यायचे आहे. या सर्व मसाल्यामध्ये वाटून घेतलेले वाटाणे छान परतून घ्यायचे आहे. सुरुवातीला हा सर्व ठेचा 1 मिनिटासाठी फुल गॅसवर परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटानंतर गॅस कमी करून कमी गॅसवर हा ठेचा छान खरपूस होईपर्यंत परतून द्यायचा आहे. कमी वेळ आणि कमी साहित्यात तयार होणारा आपला वाटाण्याचा ठेचा तयार आहे. या ठेच्याला तुम्ही पोळी, भाकरी त्याचबरोबर वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे लहान मोठ्यांच्या डब्यासाठी ही रेसिपी म्हणजे एक उत्तम रेसिपी आहे. एका चपातीऐवजी 2 चपाती खाल इतकी भन्नाट चवीला लागते ही. कमी वेळ आणि कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. धन्यवाद.